नमस्कार, टेक टू मी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लखपती दीदी योजना. लखपती दीदी योजनेमध्ये पाच लाख रुपयाचे अर्थसहाय्य कसे मिळणार आणि अर्ज कसा करायचा, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला सुरू करूया. सध्या महाराष्ट्रासह देशभरात लखपती दीदी योजनेची चर्चा सुरू आहे. नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत जळगावात लखपती दीदी योजनेचा कार्यक्रम पार पडला. पण ही लखपती दीदी योजना नेमकी काय तरी काय, यासाठी कोण अर्ज करू शकतं, कुठे अर्ज पाठवायचा, काय फायदा मिळतो, या सर्व प्रश्नाची उत्तर जाणून घेऊया. आर्थिकदृष्ट्या वंचित महिलांना बिनव्याजी पाच लाख रुपयाचे कर्ज उपलब्ध करून देणे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक अडचणीपासून मुक्त होऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास आणि वाढविण्यास सक्षम होणार आहे. भारतभरातील खेड्यापाड्यात तीन कोटी लखपती दीदी समृद्ध बहिणी निर्माण करण्याचे केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. तुम्हाला लखपती दीदी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही गोष्टी माहीत असायला हव्यात. देशातील महिलांच्या सबलीकरणासाठी ही विशेष योजना आणण्यात आली आहे. अठरा ते पन्नास वयोगटातील महिला लखपती दीदी योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आणि त्यांचा लाभ मिळवण्यासाठी महिलांना सेल्फ हेल्प ग्रुप व्यवसाय योजना तयार करावी लागेल. व्यवसाय आराखडा तयार झाल्यानंतर बचत गट योजना आणि अर्ज सरकारकडे पाठवेल. सरकारकडून अर्ज छाननी आणि पुनर्वलोकन केले जाईल. अर्ज स्वीकारला गेल्यास तुम्हाला कळवण्यात येईल. यानंतर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेअंतर्गत अनेक राज्यांमध्ये पाच लाख रुपयापर्यंतची बिनव्याजी कर्ज दिले जाते. या योजनेत सहभागी होण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, bank passbook, passport size photo, mobile number हे दस्तावेज असणे आवश्यक आहे. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढविण्यासाठी ही योजना आणण्यात आली आहे. महिलांना स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी एक लाख रुपयापासून ते पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याज कर्ज मिळेल. एकूण तीन कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. धन्यवाद.